नमस्कार मित्रांनो, Vikram Batwal Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 9:30. आज आपण जाणार आहोत नवी मुंबई वाशी येथे, कारण तिथे Exhibition भरलेलं आहे आणि ते एक्झिबिशनचं नाव आहे Mahalaxmi Saras 2024. तर भव्य असं प्रदर्शन तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अनेक राज्यातून त्यांची तिथे वस्तू दाखवण्यासाठी तिथे आलेले आहेत. तर लवकर लवकर आपण जास्त वेळ न घेता आपण फटाफट आता निघूया. आपण नवी मुंबई वाशी येथे एक्झिबिशन सेंटरला आपण भेट देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका मित्रांनो आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आता थोड्याच वेळामध्ये मी निघतोय, तर चलो. तर इथे आपण पोहोचलेलो आहोत. आता हे मेन एंट्री आहे, तर मेन एंट्रीच्या आतमध्ये आपण जाऊया. आणि आपण मेन एंट्री करतो तिथे बघा खूप सुंदर असा बघा मुखवटा आहे स्त्रीचा. आणि हा आहे आपला एंट्री गेट. आणि एंट्री गेटलाच तुम्ही बघू शकता आपल्या स्वागतासाठी बघा इथे Mahalaxmi Saras 2024. तर हा आहे एंट्री. आणि इथे बघा खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे एंट्रीलाच. आणि एंट्री केल्यावरतीच असं काही आतमध्ये आहे बघा.
तर इथून डाव्या बाजूने आपण सुरुवात करूया. तर खूप सुंदर अशा बघा मातीच्या मूर्त्या आहे बनवलेल्या आहे बघा. हे तुळजापूर धाराशिवरून आलेले आहे काकी आणि त्यांच्याकडे बघा गौरी मुखवटे, वारकरी सेट, मावळा सेट, गोंधळी सेट, भजनी मंडळ, कीर्तन सेट, 12 बलुतेदार, वटपौर्णिमा सेट, वासुदेव होलसेल व रिटेल दरात उपलब्ध होईल. आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. तर बघा इथे बघा, तर हे आहे वारकरी सेट आहे पूर्ण. काय प्राईस आहे मावशी याचे?
2000.
2000 का? आणि भजनी मंडळ पण आहे, शेतकरी सेट पण आहे बघा इथे, गोंधळी सेट आहे,
ही 600, ही 12 बोलवतात.
12 बलुतेदार ना हे, आणि हे माळी बुरुड,
हा. नाही नाही नाही, व्यवस्थित आहे.
आणि हे देखील बघा वाद्य आहे. तर ते आहे 700 रुपयाला. 700 रुपयाला आहे ना मावशी हे?
हा हा,
ओके,
700ला एक पीस.
700 एक पीस आहे ना.
हा, एक पीस 700ला. हा, काय म्हणलं? 4 पीस एक नथ ही 700ला पीस पूर्ण, म्हणजे 4.
आणि त्याचबरोबर इथे बघा तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचा देखील मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार, खूप सुंदर अशी आहे.
नाही नाही,
मावशी ते कशी आहे ही?
कुठली? ही 1500, ही 600, 600,
ओके, 1500. आणि ती साधी आहे ती 600ला आहे का? ओके. आणि त्या अलंकारने पूर्ण भरलेले बघा ते.
ही 500 वासुदेव,
अच्छा, वासुदेव 500 आहे का?
500, स्वामी समर्थ 600,
ओके. स्वामी समर्थ 600.
600.
आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज.
ती 1500चा आहे, 500 रुपये.
अच्छा,
ती काल नव्हती पोळी.
ही कशी आहे?
कुठ नव्हती, आज आली. हा, मी हे बघून गेली.
ही कशी आहे?
1000 रुपये.
तर इथे कॉन्टॅक्ट नंबर, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुमचा? तर हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर इथे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
नाही, ही अलग, ही 400.
1400 म्हणजे.
हा.
हरिनाम बोला, रामकृष्ण हरी. संविधान जन्माला जाऊ दे.
आणि त्याचबरोबर इथे बाजूला बघू शकता, इथे कोल्हापुरी चपला तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे लेडीज आहे कोल्हापुरी चपला आणि इथे जेंट्स आहे. कसे आहे कोल्हापुरी चपला? नमस्कार.
कोणती प्राइस म्हटलं सर? जेंट्स ही 700 पासून चालू आहे आणि महिलांची 500 आणि लहान मुलांची आहे 200 पासून चालू आहे.
ओके, जेंट्सची. ओके, तर जेंट्सचे आहे ते 700 रुपयापासून आणि महिलांचे बोलले 500पासून चालू आहे.
500 पासून चालू आहे. 500
ओके, आणि लहान मुलांचे 200पासून चालू आहे.
200 पासून.
ओके, तर आपण कुठून आलात?
मी कोल्हापूरमधून गडमुडशिंगी गावातून आले आहे.
ओके.
तसंच कोल्हापूरमध्ये कागल तालुक्यात आमची ग्राम कागल पंचायत समितीचे आमचं क्लस्टर आहे स्वतःचं, म्हणजे कंपनीचं.
ओके. अच्छा
तिथे 300 महिला काम करतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः बनवता का हे?
हा, महिलांनी स्वतःने बनवलेले प्रोडक्ट आहे.
अच्छा, आणि जर समजा आम्हाला ऑनलाईन हे करायचं असेल तर डिलिव्हरी करायचं?
तर तुम्हाला पाहिजे असेल तर हे आमच्या कंपनीचं बोर्ड आहे, त्याच्यावर तुम्हाला ईमेल आहे, आमची वेबसाईट आहे.
ओके. अच्छा, तर यांचा हा बोर्ड आहे, कॉमन फॅसिलिटी सेंटर कोल्हापूर, आणि इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर इथे बघा देशी गाईचे शुद्ध तूप आहे. तर त्याचे उपयोग देखील इथे दिलेले आहे, देशी गाईचे तुपाचे उपयुक्तता. तर हे सर्व आहे बघा उपयोग त्याचा. तर काय प्राईस आहे काका?
1500 रुपयाला 1 लिटर आहे, 750ला.
अच्छा, तुम्ही कुठून आलेत?
जळगाव खानदेश.
अच्छा, जळगाव खानदेश का? अच्छा, तर बघा हे जळगाववरून आलेले आहे आणि शुद्ध तूप विकण्यासाठी बघा इथे आलेले आहे.
त्याच्यात हे
काय प्राईस आहे बोलले तुम्ही?
1500 रुपयाला 1 लिटर, 750ला अर्धा.
अच्छा, 1 लिटर 1500 रुपयाला.
हे बिनोना पद्धतीने तयार केलेलं तूप आहे. हे तूप तयार करताना 1 किलो तुपासाठी 28 ते 30 लिटर दूध असेल तरच 1 किलो तूप बनेल, नाही तर त्याच्या आधी बनणार नाही.
ओके. अच्छा.
पण बनलेलं तूप हे अमृत आहे.
हां.
याच्यात केरोटीन आहे जे कॅन्सर सारख्या आजाराला पायबंद घालतं.
अच्छा.
त्याच्यानंतर ओमेगा 3 आहे जे कोलेस्ट्रॉल कमी करतं.
ओके.
जर कोणाला पाहिजे असेल तर आमचा मोबाईल नंबर आहे 93702656.
अच्छा, तर यांचा बघा इथे स्टॉल नंबर 186 आहे आणि जळगाववरून आलेले आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा एकदा सांगा आपल्या ऑडियन्सला. अच्छा. ओके.
9370002656.
अच्छा, thank you.
Okay, welcome sir.
आणि त्याचबरोबर बघा इथे
लाडूच आहे, म्हणजे हे नाही का फुलाचंच आहे.
बघा लाडू वगैरे बघायला मिळेल. आयुर्वेदिक आहे का हे? अच्छा, turmeric powder. Okay, organic. Okay, तर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे इथे.
टेस्टला आपण देतो का लाडू?
तर इथे चिक्की आहे, चिक्की आहे ना? ओके. तर तुम्ही कुठून आलेले आहे? नागपूर, लावा नागपूर ना? ओके. तर नागपूरवरून आलेले आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता बोर्डवरती. आणि हे आहेत चिक्की घेऊन. अच्छा, कशी चिक्की?
ही फुटाण्याची आहे.
अच्छा, ही फुटाण्याची चिक्की आहे का? ओके.
हे खोबरं आणि आणि ते मैसूर पाक.
हे खोबरं. अच्छा अच्छा, एक म्हैसूर पाक. ओके. काय प्राईस आहे याची?
100 रुपये पाव आहे सर. 400ला किलो आहे.
100 रुपये पाव. ओके. आणि ही सेम.
ते पण सेम रेट आहे.
आणि हे?
हे 150ला डब्बा आहे.
अच्छा, 150ला आहे का? ओके. तर 150ला 300 ग्राम आहे का ते?
300 ग्राम आहे.
Okay, thank you. आणि त्याचबरोबर बघा इथे सूर्यलक्ष्मी कामगार महिला बचत गटाकडून हे आलेले आहे नगरधन.
निमसोप.
ओके, नमस्कार. कुठून आलो तुम्ही?
आम्ही नागपूर रामटेक तालुका.
नागपूरवरून आलात का? ओके. तर कुठलं प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
आमचं क्लिनिक प्रोडक्ट आहे.
ओके.
हो, होममेड आहे सर. आम्ही घरी बनवतो, महिला बचत गटातर्फे.
अच्छा अच्छा, म्हणजे घरी बनवता का तुम्ही?
हो.
ओके.
आणि हे मुलतानी साबण आहे.
मुलतानी साबण नागर.
हो, 50 रुपयाला आहे.
ओके.
ग्लिसरीन, गुलाबजल, मुलतानी मातीपासून बनलेली आहे. आणि ही नीम साबण आहे. त्याच्यावर हो, कडुलिंबाचे अर्क वगैरे याच्यात.
अच्छा, हे नीम साबण. ओके. अच्छा
आणि हे डिशवॉश आहे, निंबोडी अर्क आणि लेमन.
अच्छा, हे डिशवॉश आहे का?
हो, डिशवॉश
ओके.
ऑर्गेनिक आहे हे पण.
अच्छा.
आणि हे आयुर्वेदिक आहे.
तर बघा मित्रांनो, मुलतानी माती विकत न घेता तुम्ही साबण विकत घेऊ शकता डायरेक्ट. आणि आयुर्वेदिक आहे ना?
50 रुपयाला आहे.
हां हां, 50 रुपयाला आहे का? अच्छा. आणि जर समजा आपल्याला ऑनलाईन घ्यायचं असेल तर कसं घेणार मग?
स्वस्त आहे. कसं आहे ना, स्कॅन करा आणि कार्ड पण आहे आमचं.
हो, नाही नाही, समजा आपल्याला जे आपले हां हां,
मेसोमध्ये आहे, मेसोला आमचं आता ऑनलाईन झालेलं आहे.
अच्छा, ऑनलाईन झालेलं आहे का? अच्छा. तर बघा मित्रांनो, इथे येऊन देखील तुम्ही व्हिजिट करू शकता आणि प्रोडक्ट घेऊ शकता तुम्ही. Thank you.
Welcome. You have to go to the right.
आणि या 187. तर इथे बघा वेगवेगळे पर्स आहे, पिशवी आहे, कापडी आहे ना?
हा, कॉटन प्युअर.
अच्छा, कॉटन. ओके. काय प्राईस आहे? 150. अच्छा, तर 150 रुपयाला आहे बघा. मस्त. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. आणि इथे आहे कोल्हापुरी मिरची ठेचा. अच्छा, म्हणजे वेगवेगळे प्रोडक्ट आहे का तुमच्या इथे? मसाले प्रोडक्ट आहे. ओके. तर बघा मालवणी मसाला, पांढरा रस्सा मसाला, बिर्याणी मसाला, चिकन मसाला सर्व इथे बघायला मिळेल तुम्हाला. लसूण चटणी आहे आम्ही कोल्हापुरी. कुठून आला तुम्ही?
Kolhapur.
कोल्हापूरवरून आलात? अरे
काजू पण आहेत घरचे.
अच्छा, काय प्राईस आहे त्याची?
900 रुपये किलो.
900 रुपये किलो. ओके. अच्छा, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूरवरून आले. ओके. तर इथं बघा वेगवेगळे मसाले, कांदा लसूण मसाला आहे. काय प्राईस आहे सांगा.
500 रुपये किलो. चटण्या 400 रुपये किलो.
ओके.
मसाले 600 ते 800 रुपये किलो आहेत.
अच्छा.
गावरान हळद आहे, मालवणी मसाला, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, चिकन मटन, फिश मसाला आहे, बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, भाकरी मसाला आहे, काळा मसाला, गोडा मसाला, सगळं घरी डंकावर बनलेलं आहे.
अच्छा, हे घरीच बनवता. ओके. काय प्राईस आहे याचे बोलले तुम्ही?
50 रुपये.
50 रुपये. ओके.
100 रुपये, 50 रुपये, 100 रुपयामध्ये पॅकेट आहेत सगळे.
अच्छा, जर आपल्याला ऑनलाईन मागवायचं असेल तर?
वेबसाईट आहे, मागू शकतो.
अच्छा, तुम्ही म्हणजे
पॅकेटवर दिलेला आहे.
ओके, तर तो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुमचा?
नंबर आहे 7350232273.
अच्छा, तर बघा तो कॉन्टॅक्ट नंबर आहे, कोल्हापुरी मिरची ठेचा, आणि त्याच्या खाली बघा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ते वेगवेगळे मसाले आहेत, प्रोडक्ट, तर ते तुम्ही परचेस करू शकता.
डंकावरच्या चटण्या, भाजणी पीठ आहे.
अच्छा, कशी चटणी आहे?
चटणी 400 रुपये किलो.
अच्छा,
मसाले 500 ते 800 रुपये किलोच्या दरम्यान आहेत.
500 ते 800. ओके
कोल्हापुरी मसाले 500 रुपये किलो आहेत. कांदा लसूण भाकरी.
ओके. तर बघा सगळे घरगुती <coughs> मसाले घरगुती केलेले आहे. आणि इथे ते काजू, बदाम. तुम्ही कुठून आलात? रत्नागिरीवरून. ओके. तर हे ताई रत्नागिरीवरून आलेले आहे आणि हे देखील बचत गटातले आहे का तुम्ही पण? ओके. काय प्राईस आहे याची काजूची?
1300 आहे. 1 किलो 950 आहे.
अच्छा
क्रेडोचे 70 रुपये.
अच्छा, अर्धा किलो आहे का ते?
नाही, 2 kg.
2 kilo आहे? 1 किलो. अच्छा, तर 1 किलो.
हे 950 आहे. हे 1300 आहे.
ओके.
180 किलो आहे.
आणि क्वालिटी पण खूप मस्त आहे बघा मित्रांनो, काजू बदाम याची. आणि त्याचबरोबर मसाले पण आहे का तुमच्याकडे? अच्छा, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर समजा करायचा असेल तर कॉन्टॅक्ट हा आहे का कॉन्टॅक्ट नंबर? अच्छा, तर याच्यावर बघा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता प्रोडक्ट, बरोबर ना? ओके. आणि या ताई पण आलेले आहे कोल्हापूरवरून, नरसोबावाडी महिला बचत गट. तर तुम्ही कुठले प्रोडक्ट घेऊन आलेले आहे?
पेढा आहे, खोबरा आहे, चंदन आहे.
अच्छा, कंदी पेढे आहे का?
हो का?
हां, तर बघा हे कंदी पेढे आहे. कसे आहे ते कंदी पेढे?
कंदीपेढे 150 रुपये.
150 रुपये पाव. अच्छा, तर 150 रुपये पाव आहे.
आणि हे काय आहे?
बासुंदी आहे. ही कवटाची बर्फी आहे.
काय आहे?
कवट बर्फी.
कवट. अच्छा, ते कवट असतो आपला, ते कवट मधले का ते?
होय. हा, त्याची हा वाडीचा मसालाच आहे.
अच्छा अच्छा, काय प्राईस यायचे मग?
त्याची 80 रुपये पाव किलो.
80 रुपये प्राईस. ओके. आणि हे बॉक्स हे कुंदा.
हे कुंदा 150 रुपये पाव किलो.
अच्छा, 150 रुपये पाव.
ते करदंड आहे ते 140 रुपये पाव किलो.
काय आहे?
करदंड आहे, ड्रायफ्रूट बर्फी काजू मनुके वगैरे.
अच्छा, करदंडा.
आपण डिंकाचे लाडू करतो तशी ती बर्फी खायला गुळापासून.
ओके. अच्छा, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे? आहे का 9423? तर बघा, हे जर प्रोडक्ट तुम्हाला परचेस करायचे असेल तर ऑनलाईन आपले डिलिव्हरी होऊ शकतं ना? ओके. तर 9423202566 म्हणून आहे. तर बासुंदी, पेढे, कवट बर्फी, कुंदा, करदंड, तर हे असे प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळून जाईल.
बासुंदी आहे.
तर नक्की या इथे व्हिजिट करा फटाफट. आणि त्याचबरोबर बघा इथे चुलीवरचे स्वयंपाकाचे भांडी आहे, मातीचे आहे बघा. आणि या काकी आलेल्या आहेत कोल्हापूरवरून. मातीचे शोपीस. तर हा बघा माझा ग्लास आहे मातीचा आणि हे मग आहे, जार आहे.
जार आहे, तांब्या वाटी आहे.
काय प्राईस आहे मावशी?
350, 300.
अच्छा, हे 350 आहे का?
हा, हे 300 आहे.
ओके. आणि हे 300. ओके. तर बघा सर्व मातीचे तुम्हाला बघायला मिळतील.
हे दही आहे 150, हे 250.
अच्छा, दही भांडे.
हा
हा, ते मुरवाला ठेवतात ना याच्यामध्ये, दही लावायचं ना.
हा, त्याच्यात दही लावायचं.
पूर्वी पूर्वी हेच असायचं मातीचेच.
दही घट्ट आणि थंड. हो, घट्ट थंड वगैरे
ओके. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
9225516196.
अच्छा. त्याचबरोबर इथे बाजूला एक स्टॉल आहे बघा.
शॉल आहे.
तर तर तुम्ही कुठून आलात का की?
शॉल ही
जालना.
जालन्याहून आलो.
ओके. आणि त्यांचा बघा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, 9158683804. तर कुठले कुठले प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये मेंढीच्या केसांची घोंगडे, त्याला कवर दिलेलं आहे, घोंगडीची गोदडी.
अच्छा, हे घोंगडी आहे का? घोंगडीची गोदडी आहे. हा, ते गोदडी.
आगार केला खाली असा दोन्ही हात चालते.
ओके.
जरा लेडीज शॉल आहे उलनची, म्हणजे स्वेटरचं जे उल राहतं त्याची बनवलेली आहे.
हां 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 हां. हम्म
आणि प्युअर खादीची शॉल आहे, हात माघारी विणलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
पूर्ण खादीची, म्हणजे गावठी खादीची शॉल आहे. अंगार गेल्यासाठी खाली असतात.
पहिल्यापासून. माझं नाव शीतल दत्ता चाळके. आम्ही जालन्याहून आलेलो आहे. आम्ही पूर्ण हातमागाचे प्रोडक्ट्स आणलेले आहे इथं. शॉल आहे, लेडीज शॉल आहे आणि मेंढीच्या केसांची घोंगडी, हे गोदडी आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये घोंगडी टाकून कव्हरिंग केले त्याला, टाका शिलाई देऊन ते अंगार घ्यायला, खाली अंथरायला दोन्ही पण यायला चालते आणि थंडीमध्ये अंगार घ्यायला पण चालते.
ओके.
त्याच्यानंतर ही शॉल आहे, हातमागरच केलेली आहे, गावठी खादीची शॉल आहे ही. ही हातमागर विणलेली. हिची किंमत 600 रुपये, पण आपण 10% डिस्काउंट दिलेला आहे, 540लाच केलेलं आहे.
अच्छा
हो. त्याच्यानंतर हे आसन पण आहे, हे पण मेंढीच्या केसांचंच आहे. पूजा पारायण फडचीर खुर्चीवर बसायसाठी एकदम चांगलं असतं ते पण.
अच्छा. आणि ते उशीचे कवर आहे का? नाही, ते नाही, ते ते
उशीचे कवर नाही, उशी पण आहे त्याच्यामध्ये, पण उशा संपल्यात. टोप्या पण आहे लोकरीच्या, त्या पण संपल्यात, उद्या येणार आहेत त्या.
अच्छा, हो का? Thank you. आणि इथे बघा त्याचे शारीरिक फायदे काय काय आहे ते देखील इथे त्यांनी दिलेले आहे, तुम्ही ते वाचू शकता. कमरेच्या व मणक्याच्या सांधेवात व सांधेदुखी आजारासाठी, मूत्रवाहिन्या सुरळीत चालण्यासाठी, अंगावरून पित्त आल्यावर खोकला, डोकेदुखी होत नाही, घरातील फरशीवर मार्बलवर थंड ठिकाण टाकण्यासाठी, तर असे विविध शारीरिक फायदे इथे दिलेले आहे आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता आणि त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून प्रोडक्ट आपण ऑनलाईन पण.
ऑनलाईन पण मागवतो उमेद मार्टद्वारे किंवा कुरिअर पार्सल पण करून देतो.
अच्छा, कुरिअर पार्सल पण करून द्या. तर फटाफट मित्रांनो व्हिजिट करा इथे आणि त्यांचा यूट्यूब पण चॅनल आहे मला वाटतं, दत्ता चाळके म्हणून आहे.
युट्यूबवर दत्ता चाळके किंवा जालना घोंगडी म्हणून जर सर्च केलं तर आपली पूर्ण मेंढीचे केस कातरण्यापासून तर पूर्ण घोंगडी बनेपर्यंत पूर्ण टाकलेली आहे.
ओके, अच्छा, अरे वा. तर फटाफट मित्रांनो येऊन इथे व्हिजिट करा एकदा, खूप सुंदर असं प्रदर्शन आहे. आणि त्याचबरोबर बघा इथे हे ताई पण जळगाववरून आलेले आहे, हे पण बचत गटाकडूनच आहे. आणि वेफर्स वगैरे बघा इथे कुठले कुठले प्रोडक्ट आहे तुमच्याकडे? अच्छा, लसूण पापड, मक्का शंकरपाळी, स्ट्रॉबेरी, मक्का बिंगो आणि मक्का मुरकू, नाचणी मुरकू, केळी वेफर्स, लसूण पापड, मका शंकरपाळी, मक्का बिंगो, नाचणी मुरकू. ओके, तर हे सर्व आयटम्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888980854. ओके, तर येऊन हे तुम्ही घेऊ शकता.
त्याचबरोबर येथे देखील आहे. हे देखील ताई धरणगाव जळगाववरून आलात का तुम्ही? अच्छा, तर बघा हे देखील जळगाववरून आलेले आहे आणि यांच्याकडे प्रोडक्ट बघा, खानदेशी रोस्टेड गहू, बाजरी, ज्वारी, घरगुती उडीद पापड, गार्लिक पापड, नागली पापड, केळी वेफर्स, सोयाबीन रोस्ट, दालवडी, आवळा चूर्ण, घरगुती लसूण चटणी इत्यादी. ओके, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण, त्यांचं नाव देखील आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे. तर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे असे त्यांचे प्रोडक्ट आहे. तर ऑनलाईन पण तुम्ही डिलिव्हरी करता ना? आणि त्याचबरोबर इथे बघा कोल्हापुरी चपला आहे. आणि यात आहे पण नागपूरवरून आले, नागपूरवरून आलात ना? ओके, काय काय प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे आहे सर, आंबा लोणचं आहे, आंबा लोणचे आहे, लिंब लोणचं आहे, त्याच्यामध्ये कवट एक वेगळ्या प्रकारचं लोणचं आहे, त्याच्यामध्ये आवळा आहे आणि मिरची आहे.
अच्छा,
आणि हे स्वतः होममेड आहे. मी स्वतः स्वतः हाताने मसाला भाजून स्वतः बनवलेले आहे.
तुम्ही स्वतः बनवता का? अच्छा, तर बघा मित्रांनो, फटाफट येऊन इथे तुम्ही बघू शकता. आंबा लोणचे, कवठ लोणचे, मिरची लोणचे, लिंबू लोणचे. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर हेच आहे का?
हां,
ओके, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
7666.
तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघा, तुम्ही बघू शकता, 7666420451. हां हां, ओके. तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि प्रोडक्ट परचेस करू शकता. आणि त्याचबरोबर इथे बघा आवळा, आवळा कँडी, आवळा सुपारी, आवळा जाम, आवळा. तुम्ही कुठून आलात काय? धाराशिव. ओके, कळंब. आवळा मुरंबा, अरे आवळा तेल. तर हे सगळे प्रोडक्ट आहे ना तुमच्याकडे?
हा, आवळ्याचे.
काय प्राईस आहे त्याची?
हे पाव किलोचं पॅकेट आहे, ते 110ला आहे आणि 50 ग्रॅमचं जे आहे ते 100 रुपयाला आहे.
अच्छा,
आणि आवळा लाडू 50 रुपयाला आहे.
हे 50 रुपयाला आहे का?
हां.
अच्छा, याच्यावरती MRP दिलेली आहे बघा, 100 ग्रॅम 50 रुपये.
हां.
आणि हे आवळा कँडी 50 रुपये.
हां.
ओके, 100 ग्रॅम.
हां.
आणि हे आवळा अर्क.
ते हां, म्हणजे आवळ्याचा ज्यूस असतो.
अच्छा, तर आवळा ज्यूस आहे बघा, थोडक्यात ज्यूस. ज्यांना अर्क माहीत नाही त्यांना ज्यूस. <laughs> तर 100 रुपये 700.
हां, 700 ml.
अच्छा, 700 ml. Okay.
आवळा.
पर्याय हे आवळा पावडर आहे.
अच्छा, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे दिलेला आहे 9579960496, उस्मानाबाद, धाराशिव.
लांब आहे.
ओके, तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि प्रोडक्ट घेऊ शकता.